नमस्कार मित्रांनो, काय केलंय पाठीवर कुठ कुठ म्हणजे तीळ होतं बघा, आचार्याने उरवलं होतं बारीक केलेलं आणि शेंगदाणा कुटून भाजून टाकलं, यातून गुळ कुटून टाकला बघा. वाया जाण्यापेक्षा काय तर काय तर करून लेकरांनी दिलं पाहिजे की. एक घास खाऊन बघितलं गुळमाट झालंय का, झालंय बरंच गोड झालंय तरी. लय बी गुळमाट असलं खात नाही ते, हे नॉर्मल गोड बघा. आता हे जर थोड्या वेळानं बांधती. शाबू भिजू घातलाय आमचा आहे तो उपवास. आज खरं बघा ज्येष्ठाला सुरुवात झाल्यासारखं वाटायला लागलंय. ह्यांचा आणि माझा उपवास आहे, रात्रीच भिजू घात तसं उष्ट करून बाय पुन्हा बांधते मी, थांब तिथं राहू दे, पाडते बिडते पोरं. आज झाली बघा खरं उपवासाला सुरुवात. हे गुळ बारीक करून घेतला होता, बरं लय होतोय म्हणून गुळ ठेवती झाकून. आता ह्यांनी भूक केलं ते मला म्हणलं रात्री म्हणली भिजू घालते धरा उपासन, अजून कसं काय तो केलं नाही म्हणून आल्या ते. तर करते बघा आता मी शाबू आधी करून घेते, बाकी सगळं दे दो
काय
मला हे करून घेते. पाणी माझ्या हातावर घेते. कारलं केलंय बघा ह्याच्यात भाऊजीला आणि पोरासनी. कांदा टमाटर चार मटकीच्या डाळीचा दाणा आणि कारलं बारीक चिरून मिठात चुरून धुतलं या आणि केलंय बघा. शेंगदाण्याचं कूट, हळद, मीठ, चटणी टाकली. कारलं बघून तोंडाला पाणी सुटलंय, पण आज उपवास आहे, काय करायचं,
काय तुला
कसं झाकायचं. कुकू आली ना खेळून, तुम्हाला खाली ठेवू नका म्हणलं होतं का नाही मी?
गंड आहे आणि गंड आहे.
अगं पण खाली ठेवू नका म्हणलं होतं, मी वर ठेवलंय की सारं काल आवरून. काल येळभर मी हे गाणं काढते, कुठं गंधाचं पडलंय कुठं तेलात पडलंय,
अय, तिला पटाके पटाके लावले मग तिनंच काढलं
तिनंच काढलंय याला. काल बी कुकाचे डबे मी कुकू लावायसाठी आणलंय बघा, लाल भडक असं लावाय कधी आधी मध्ये भारी वाटतं टिकली कुकू लावाय म्हणून आणलंय. तर तो का ती काल परवा दिवशी ती कुकू बी नासलं होत. देवपूजा हे सगळं झालंय, आता करून घेते. शाबू कुठे गेली इकडे, आधी मिठाचा काढते पोराचा.
उलताना आणू
दुसरं घे तिथलं उलट.
तीन उलताना आहे ती.
तीन आहे ती होय, तिघीची तीन आहे ती सासूबाईपासून.
ती कोणाचं
आत्याचा आहे, आईचा आहे, आईनं पहिले घेतलेला. आईला कुठली पहिली भांडी म्हणा, पण आईला लागतेल तशी लागतेल तशी घेऊन ठेवली होती. शाबू हो का रात्री भिजू घातला होता, गोडझार शाबू भिजला या.
पळी पिती नाही
थोडा आधी पोरांना मिठाचा करून घेते, पुन्हा मिरची बारीक करून ह्यांना नाही तळून पिळून काढते. बटाटे पाहिजे घ्यायला गं दिदू बाय, तुझ्या पप्पाला खाऊ वाटेल का बिन बटाट्याचा शाबू?
बटाटे
सरक जरा. बटाटे बी हो का मुलकाची उरली ती त्यातली. मग आजीला देऊ का थोडी मग?
दे की.
येळी मग अशी कारी करून घेतली बघा, याने चिराणा करना कारलं चिरायला दे, येळी कारी करून घेतली.
मी बी पुण्यात आजीला अशी काढून घ्यायची.
पुण्यात तू किती ते राहिली का तिथे? होय वा,
पंधरा दिवस.
कशाला दहा दिवस मी पुरत राहिले नाही.
पप्पा
हात धुतलं.
हात धुवून आली वे, सगळा कोको कोको तोंडात घातलं का काय?
पप्पा काय बोललं नाही तर तिला माहित आहे पप्पाला.
चॉकलेट लावले
साबण तोंडात लावली वे? कोणी लावली?
मुन्नीला
मग कुकू लावलं तर तोंडाला म्हणून साबण धुवून काढलं तिनं.
मोनी तू साबण तू कोको कशाला लावली तोंडाला हाताला?
पण साबण लावली पप्पा. बरं नाही तर चांगला हात धुवा, हिचं तोंड धुवा आणि पुन्हा अजून मनाचंच नाव सांगा.
जा टावेल टावेलाला पुसून ये जा. पळतंय तेवढं चुनून नुनून नुनून पळतंय.
हम्म त्याला पळाय काही का आणायचा आहे मी. ती दरवाजा लावून ठेवते तिथली तेवढं. पोरगी साऱ्या घरात फिरते मग. उठल्या उठल्या फरसाना मागत होती ती आपा आलं तर मग त्यांना चहा केला तर चहा बिस्किट खाऊन बसली जरा.
लावली.
पिशव्या का बरं अडकवली तर ग?
मग ती बाजारच्या पिशव्या अडकवायलाच केली तुम्ही.
काय बाजाराचा पिशव्या अडकवायला
मग ती कशाला टोकून घेतली की रे? का पिशव्या नसं जातोय का?
मॉडेल वजन
काय नाही त्यातलंय, पापडच आहे थोडं.
लोक लोक कमेंट करतील पिशव्या तर कशाला अडकवलं, शिव जायला लागला पिशव्याने.
सोन आहे आता ही कर नका ती कर नका, करायचं काय? बाजारच्या पिशव्या कुठे ठेवायच्या? पिशव्या लागते तर पहिल्यांदा मी डब्यात सगळं बसते का?
लोक काय बी कमेंट करते त्या.
असं ते कमेंट करते ती म्हणून आपण हाय.
मला हसू येते त्यांचं कमेंट ऐकून, वाचून वाचून कमेंट हसू येते.
मला तर टाइमच नसतोय कमेंट बघायला. नाही बा, आपल्याला वाचायची येत नाही.
पिशवी अडकवलं आत
खरं मित्रांनो, इंग्रजीतलं कमेंट केलं तर मला वाचायची येत नाही. मराठीतलं आडवं तिडवं तासात एक कमेंट का होईना पण वाचायची. म्हणलं माहिती येळ लागतो, कुठं आपल्याकडे येळ आहे? मग मी कमेंटच बघत नाही बघा. त्यांनी सांगते तर मला वाचून.
आडगी बायको भेटली.
का करायचं? चांगली शिकली असं वारलेली नोकरदारी करायची नव्हती का बायको एखादी? नाही आता करा जावा,
दुसरं लगीन करतो मग.
करा जावा तिकडं पुण्याला शिवा जावा लगीन करून तिला. इकडे आण नका गावाकडं माझ्या जमिनीकडं.
नाही तुझ्या शेजारी आणि तुम्ही चौथी चौथी चांगलं बघा.
नाही नाही नाही, इथं नका आणू.
मित्रांनो मला एखादी बा बायको असली तर बघा हो.
बायको असली तर बघा, पण मी तिचं काळं तिकडंच करणार. इथं माझ्या सासूच्या इष्ट जीव देणार नाही तिला मी.
अगं माझी इस्टेट आहे.
अहो तुमची असली तरी मला सासून आणली या.
बरं
ज्यावेळेस सासू त्यावेळेस मी आली इथं, त्यामुळं माझा अधिकार गाजणार इथं सगळा.
मग बरं बाराने तुला आणि चाराने तिला,
नाही नाही तसलं काही नाही, बाराने बी नाही चाराने बी नाही, सगळं नवरा तेवढा घे तुला.
पर मिळून मिसळून राहावा, पर मिळून मिसळून राहावा.
माझं इथलं माझी लेकरं बाळ जनावर चित्रात माझी मला राहू दे, नवरा नेला तुला.
आणि या लागली बिन लग्नाच्या पोरं राहिले ती बोंबलत, त्यामुळे आणा आणा म्हणायचं आहे आपल्याला माहित आहे ना, येत नाही एखादी बी, त्यामुळे आणा म्हणायचं कॉन्फिडन्स आहे आपल्याला.
<laughs> आणि जर चुकून आलीस तर
चुकून कशी येते? आवा आवर्जून आणाय गेला तर येणार नाही, चुकून कशी येते? हा चुकून आलीस तर आली तर पाठ ठोपारते मी तुमची.
बरं झालं, तेवढीच माझी पाठ दुखते.
होय तेवढीच पाठ दुखती या.
शिरकाना काना काना भुका लागली त्या.
उभा राहून जमत नाही असलं आपल्याला,
मग कशाला किचन कटा बांधायला लावलाय?
ते बसून चिरायचं, उभा राहून कराय.
नको म्हणतो ना तुला बांधायला.
ओय नको म्हणत होता, भांड घासवाय बी नको म्हणलं. आता सगळीजण काय म्हणायला लागले ती? हा
बरं किचन कटा ही सगळा फोडू आणि दुसराच बनवू.
होय कधी सांगितलं धड्याचा इथंच करायला. तर कुणाच्या इकडे ज्येष्ठाच्या महिन्यात माकुबाईच्या सवासणी असते तेवढ्या मला कमेंट मध्ये सांगा. आमच्या पण घालायचं नियोजन चालू आहे.
आमच्या सतरा तारखेला सवासनी वास्तुक शांती आहे, कोण कोण येणार आहे सांगा.
ते लई मोठी नाही, आपण आजच्या विचार लावून आपण घरीच करणार आहे जेवण. पोळ्या चार किलो डाळीच्या लावणार आहे का?
नाही नाही, आच- आचारी लावणार आहे मित्रांनो. तुला होतं मी जेवण.
अहो पोळ्या आम्ही आता दरवर्षी चार किलो डाळीच्या करतोच की.
मग नुसत्या पोळ्या करे, पोळ्याच करायला नाही त्या.
होय तसं असतं मी निमदराला किलो भर तर करावं लागणार.
पाव ए- अर्धा किलोच्या पोळ्या करायच्या तेवढ्या.
सवासणी असल्या नाही माकुबाईला मान आहे पुरणपोळीच्या सवासणीला.
मग मी सांगतो ते, एक किलोच्या कर, एक किलोच्या पोळी कराय प्रत्येकाचा अर्धी एक एक आली चिकार झालं.
हा
मस्तपैकी शिरा बनवू, शिरा भाजी आमटी सगळं बनवू, काय अडचण नाही.
हं हं हं.
तुला मंजूर आहे का सांग, लगेच करतो नियोजन.
वास्तुशांती त्यात घालायची म्हणल्यावर मंजूर करावंच लागणार आहे का? माणूस सवासणी चार माणसं घालावं लागतील वास्तुशांती.
हा मग काय, घर सगळं धुवून काढू आता एकदा स्वच्छ.
धुवून काढायचं, धुणं दाणं धुवायचं.
हा
आमची मोठी सून गेली माहेरला, तिला कधी काळजी लागते कुणा देवाचं करायचं काय.
ना लागू दे तिचं होती काळ तकडे. तू का टकोर खायला लागली माझं?
अहो तिला नसतीच कधी काळजी, पण आहे की आपलं करते
नाक का आपल्या पण करायचं, मी हाय खबीर बदा बदधून आपटतो.
पाडताय मी
मग
चार सवासणी सांगितले का
आपल्या पण घर बिर धुयाची, आपल्या पण घालायची, तिला येऊच देई ना इकडे.
नाही तीच म्हणते येत नाही लेक लेकरं नाही म्हणते ना, तू गेलीस ना तू एकटीच राह तिकडे बाई, लेकरांना हात लावू नको.
आणि तिचं कोण बोलवायचं पण नाही इकडे. हा
माझ्यापाशी लेकरं कुशाला तुझ्या संग आलं का एकतर लेकरू?
येत नाही.
अका तू जरा नेते का रडवून लेकरं? आ?